भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
देवा, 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 संपलं रे सगळं आता. देवा, माझी आई शेवटची घटका मोजते आहे. माझ्या आईचे प्राण वाचव, माझ्या आईचे प्राण वाचव देवा. आईनं खाणं पिणं बंद केलं, आईनं माझ्या डोळे झाकले. आई, आईचा फक्त श्वास चालू आहे परमेश्वरा, फक्त श्वास चालू आहे. माझ्या आईचा प्राण वाचव पांडुरंगा. आई रुक्मिणी माते, परमेश्वरा, पांडुरंगा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस
देवा डोळे उघडा, देवा डोळे उघडा. पांडुरंगा, माझ्या आईला वाचवा. माझे सगळे रस्ते बंद झाले, फक्त एक रस्ता, एक रस्ता उरला आहे आणि तो म्हणजे तुमचा. आई रुक्मिणी माते, आई रुक्मिणी माते.
लेकरांची अलंकापुरी आज भारावली.
अगं आई, अगं माते, तू या सगळ्या जगाची आई ना. मग आज, आज तुझ्या लेकराचा आक्रोश तुझ्या कानावर का पोचत नाही? माझ्या आईचा प्राण द्या मला, माझ्या आईशिवाय दुसरं काही सुद्धा नको आहे. पांडुरंगा, रुक्मिणी माते, माझ्या आईला वाचवा पांडुरंगा.
ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली.
पांडुरंगा, आतापर्यंत कित्येक भक्तांच्या हाकेला धावला तुम्ही आणि आज माझ्यासाठी डोळे का बंद केले डोळे माझ्यासाठी? पांडुरंगा, सावंत्या माळ्यासाठी भाजी खुडणारा तूच ना रे पांडुरंगा. संत जनीसाठी दळण दळणारा तूच ना रे पांडुरंगा. तू जर आज डोळे बंद केले, उघडले नाहीस, माझ्यासाठी जर तू डोळे उघडले नाहीस, तू माझी परीक्षाच घेत असलास तरी सुद्धा मी तुझ्या परीक्षेला उतरणार नाही. पांडुरंगा, माझी आई जर मला मिळाली नाही तर मी माझ्या रक्ताचा अभिषेक तुझ्या चरणावर घालणार. मी माझ्या रक्तमासाचा नैवेद्य तुझ्या चरणावर घालणार. देवा, मी नतमस्तक होणार, कपाळ मोक्ष करून घेणार आहे. पांडुरंगा, मला माझी आई हवी आहे. पांडुरंगा, मला माझी आई हवी आहे. पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा.
तू हो रडू नकोस. काय हवंय तुला राम?
मला काही सुद्धा नको आहे. या जगाच्या पाठीवरची कोणतीही संपत्ती मला नको आहे. जिच्या चरणात अवघ्या विश्वाचं साम्राज्य आहे, जिच्या चरणात सगळंच आहे, ती मला माझी आई पाहिजे. माते, मला माझी आई हवी आहे. माते, माझी आई जिवंत करून दे. आई रुक्मिणी माते, मला माझी आई.
राम, रडू नकोस. राम, तुझ्या आईचं तर केव्हाच ऑपरेशन झालंय राम. राम.
माझ्या आईचं ऑपरेशन झालं. माझ्या आईचं ऑपरेशन कुणी केलं? दादानी पैसे दिले नाही. डॉक्टर बिगर पैशाचे ऑपरेशन करू शकत नाही. माझ्याकडे पैसे नाही. पण माझ्या आईचं ऑपरेशन कोणी केलं? माते, आई रुक्मिणी माते, या गरीबाची थट्टा तर करत नाहीस ना का तू? कुणी केलं? कुणी केलं माझ्या आईचं ऑपरेशन?
थांब राम. राम, ऐकायचंय तुला. मग ऐक तर राम.
राम, गेली 30 वर्ष ज्या भिकाऱ्याच्या ताटात तू भीक टाकत आलास त्याच भिकाऱ्यानं तुझ्या आईचं ऑपरेशन केलं राम.
गोविंदानं माझ्या आईचं ऑपरेशन केलं. गोविंदा, गोविंदाने माझ्या आईला जीवदान दिलं. कुठे आहेस रे गोविंदा? माझ्या सख्या, माझ्या राजा, मला तुला कडकडून भेटायचं आहे. कुठे आहेस रे गोविंदा? गोविंदा कुठे आहेस गोविंदा?
थांब राम. राम, तो गोविंदा तर खूप दूर गेलाय राम. तो गोविंदा तुला कधीच भेटणार नाही राम. होय राम.
नाही असं म्हणू नकोस. मला गोविंदाला भेटायचं आहे, मला त्याला कडकडून मिठी मारायची आहे. ज्यानं माझं विश्व वाचवलं, ज्यानं माझं सर्वस्व वाचवलं, त्या गोविंदाला मला मिठी मारायची आहे. कुठे तो गोविंदा? गोविंदा कोण आहेस तू? गोविंदा!
थांब राम, थांब राम. तो गोविंदा दुसरा तिसरा कोणी नसून प्रत्यक्ष मीच होतो राम, प्रत्यक्ष मीच होतो.
किती विचित्र विचार आहे तुमचे परमेश्वरा. तुमचा खेळ तुम्हीच ओळखू शकता. पांडुरंगा, या विश्वाच्या बाजारपेठेतील तुम्ही किती मोठे व्यापारी आहात. परमेश्वरा, या संसाराच्या नाटकातील तुम्ही किती मोठे कलावंत आहात. नवे नवे कलावंत नव्हे, तुम्ही या संसाराच्या नाटकातील किती मोठे नट सम्राट आहात. देवा, या विश्वाचा राजा, या विश्वाचा मालक भिकारी होऊन माझ्या दारात भीक मागत. किती भाग्यवान आहे मी, किती पुण्यवान नाही. देवा, माझ्या आईचा प्रश्न करून माझ्यावर खूप मोठी दया केली. परमेश्वरा, क्षमा करा, चुकलो मी. रागाच्या भरात तुमची अवहेलना केली असेल तर क्षमेस पात्र आहे. पांडुरंगा, मी आपला
राम, कलियुगामध्ये मला प्रत्येक घरामध्ये वास्तव्य करता येणार नाही, म्हणून मी आईची निर्मिती केली राम. परंतु कलियुगामध्ये जो तो आपल्या आई वडिलांना विसरला आणि आई वडिलांना विसरला म्हणजे प्रत्यक्ष विठाई आणि रुक्मिणीला विसरला राम. राम, डोंगरात गेलेला सूर्य परत दिसू शकतो राम, परंतु मातीआड गेलेले आई वडील पुन्हा मिळू शकत नाहीत राम. राम, चंद्राची शीतलता, पृथ्वीची क्षमता आणि सागराची अनंतता एकत्र मोजली तरी आईच्या मायेचा अंत लागत नाही राम, आईच्या मायेचा अंत लागत नाही. आणि म्हणूनच राम, कुणीतरी म्हटले आहे, आईच्या अहंकारावरती फोडून प्यावा अमृत पाना आणि या मोहातून सुटला नाही त्रिलोक्याचा राणा.
राम, आईच्या एका चरणात काशी आहे तर दुसऱ्या चरणात पंढरी आहे राम. राम, सांग सगळ्या जगाला मोडून हे दोन्ही तीर्थ जर बघायच्या असतील तर आई बाबाची सेवा करा. सांग सगळ्या जगाला मोडून आई बाबाची सेवा हीच सेवा विठ्ठल आणि रुक्मिणीची आहे. राम, तुला आम्ही दोघं जण प्रसन्न आहोत. येतो आम्ही. तथास्तु.
देवा, शेवटच्या क्षणी मला माझ्या दादाला आणि वहिनीला भेटायचं आहे. माझे दादा आणि वहिनी कुठं असतील? दादा, दादा, वहिनी. साहेब, साहेब, माझ्या दादाला आणि वहिनीला कुठे घेऊन निघाला?
तुझ्या दादाने वहिनीला आम्ही जेलमध्ये घेऊन चाललोय.
का काय गुन्हा आहे माझ्या दादाचा वहिनीचा?
तुझ्या दादाने वहिनीने फार मोठा गुन्हा केलाय.
काय केलं माझ्या दादा वहिनीने?
ऐकायचं तुला? राम, तुला पटणार नाही. तुझ्या दादानं तुझ्या बापाचा खून केलाय. एवढंच नाही, साक्षात विठ्ठल रुक्मिणीच्या अंगावरच्या दागिन्याची चोरी केली आणि त्या दोघांना आम्ही रंगे हात पकडले आणि म्हणून आम्ही जेलमध्ये घेऊन चाललोय.
नका साहेब, नका. मी तुमच्या पाया पडतो साहेब, पाया पडतो. माझ्या दादाला आणि वहिनीला तुरुंगात नेऊ नका. माझ्या दादा वहिनीला तुरुंगात.
माझ्या कशाला पाय पडतोस? ऐकलंस नागेश पाटील, हा तुमचा लहान भाऊ आहे आणि तुम्ही त्याचे मोठे बंधू आहे. परमेश्वर मोठ्याला का जन्माला घालतो की लहानांना सांभाळण्यासाठी. तुम्ही त्याच्यावरती डोंगरावर अन्याय केला तरी देखील तुमचा लहान भाऊ तुमचे दयेची याचना करतोय. घ्या जरा लहान भाऊचं शिक्षण घ्या. राम, खरोखरच मी तुझा गुन्हेगार आहे राम.
अरे, जन्म दिलेला वडिलाचा खून राम मीच केला. साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणा माता यांच्या दागिन्याची चोरी सुद्धा मीच केली राम. राम, बायकोच ऐकून तुझ्या पाठीत पाच जोडे मीच मारले. विठ्ठलाचा माळकरी तुला दारू सुद्धा मीच पाजली राम. राम, माझ्यापाशी ताकद आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे, पैसा आहे, आयुष्याला साथ देणारी धर्मपत्नी जवळ आहे. पण राम, या सगळ्याची जाळून तू राख केली. राम, माझ्या अहंकाराची तुझ्या भक्तीने जाळून राख केली राम. माझ्याजवळ सगळं काय आहे, पण रस्त्यात आज मी भिकारी आहे. तुझ्याजवळ काहीच नसताना विश्वाचे पालन करणारे पांडुरंगाने रुक्मिणा माता तुझ्याजवळ आहेत राम. राम, या हातानं भरपूर पाप केलंय.